आपल्या गणूचे इयत्ता पहिलीचे ॲडमिशन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतच घेऊया.
पण हो, आपला गणू हुशार आहे. मला वाटते त्याला इंग्लिश मीडियममध्ये टाकलेलं बरं.
अगं ऐक, आपले जिल्हा परिषद शाळेतील सर सांगत होते, आपल्या सर्व जिल्हा परिषद शाळा सीबीएसई अभ्यासक्रमावर चालते आणि शिक्षण काय, प्रत्येक वर्गात स्मार्ट टीव्ही, प्रोजेक्टर आहे.
अगं बाई, आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत हे सर्व होत आहे, मला तर माहीतच नाही.
परवा मला मॅडम आणि सर भेटले आणि ते म्हणाले की जिल्हा परिषद शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय आणि तोही मोफत, ना फी ना डोनेशन वरून मोफत गणवेश, सॉक्स, बूट, पुस्तक सगळं सगळं मिळते. आपल्या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते. विविध स्पर्धा परीक्षा होतात, चित्रकला, भाषण, निबंध, हस्ताक्षर, नाट्यस्पर्धा, समूहगायन, प्रश्नमंजुषा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि याशिवाय गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी स्पर्धा परीक्षा म्हणजेच प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा यासारख्या परीक्षांची तयारी करून घेतली जाते.
बरोबर, मागच्या वर्षी आपल्या गावातील माण तालुक्यातील प्रत्येक शाळा बोलकी शाळा झालेली आहे.
गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती मानचे आदरणीय श्रीयुत पिसे साहेब यांच्या प्रयत्नाने अनेक शाळा आदर्श शाळा झाले आहे.
आता मला पण खात्री पटली, आपण आपल्या गणूचे नाव आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेतच टाकूया.
चल तर मग गणूचे आधार कार्ड घे आणि आपण दोघेही आपल्या गणूला घेऊन नाव टाकण्यासाठी आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत जाऊया.
हो हो, लगेच जाऊया, मी पण येते.
शाळा किती छान रे, जीव की माझा प्राण रे.
शाळा किती छान रे, जीव की माझा प्राण रे.
सातारा जिल्हा परिषदेची आन बान शान रे.